कवा येत नाही गावाला? येऊ वाटत नाही आई वडिलाकडने?
मस्त ही वाटते. काय सांगू तुला, माग लागला की संसार.
मग संसार माग काय, सगळ्याचा संसार आहे माग. यायचं, आई वडिलाला बघू वाटत नाही.
अगं सासूबाईंनी फोन तर करू दिलं पाहिजे, बोलू दिलं पाहिजे. हा, बोलू देत नाहीत, नुसतं काम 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 नुसतं. जातात कामाला, संध्याकाळ आलं की किरकिर किर मागं चालू चालूच. मग काय करतेस?
असू दे, समजून घ्यायचं, आपल्या आईसारखीच असत्या.
अगं किती समजून घ्यायचं?
त्या जागी मीच असते तर.
होय बरोबर आहे, खरं किती समजून घ्यायचं ते सांग की. त्यांनी पण असा विचार करायला पाहिजे ना, आपली लेकच आहे म्हणून.
असू दे.
त्यांनी तसं विचार करतात काय सांग मला.
करतेत की.
मग आणि तुला काय सांगायला गेलं की तू असंच बोलतेस, कुणाला सांगायचं?
असू दे, नवऱ्याची आई ती आपलीच आई असत्या, तसं म्हणून ये. रागाला यायच नाही.
आहे बरोबर आहे.
त्यांनी कटाळत्यात कामाला गेल्यावर, आल्यावर मग काम दिसल्यावर जरा बडबडत्यात, पहिल्यातली माणसं आहेत.
मग काय करते सांग की. एकतर दिवसभर आलेलं असतं काम करून कटाळा, ह्या पोरांची शाळा, डबं, घरातलं काम एक असते का सांग बघू. सगळं करतेच की मी, तरी पण आल्या आल्या चिडचिड चिडचिड म्हणल्यावर दम निघत नाही जरा सुद्धा.
जुन्या माणसांचा स्वभाव तसा असतोय, मग काय करायचं? समजून घ्यायचं असतंय, शांत घ्यायचं आपण जरा.
काय शांत घेतीस, तरी मी गपच बसते, मी काय बोलत नाही. कशाला बोलायला जात्या?
बोलायचंच नाही काय.
नाही बोलत. तुला काय सांगायला आलं की तू अशी म्हणतीस, आम्ही सांगायचं तर कुणाला?
सांगून माहेरात येऊन राहून चालते का? का सांगतच बसाय नाही कोणाला, व्यवस्थित राहायचं आपण. येत्यात बोलत्यात रागानं आणि मया करतेत त्यांनीच. माहेरात येऊन चालतंय?
तसंच काय बाई, तुला सांगत एक एक गोष्ट बसली तर लय. शेजापाजारी बसत्या दोघं, त्या बायका कान भरवत्यात, त्यांचं ऐकत्यात आणि घरात येऊन सुनांवर ताव काढतात.
हम्म.
तुला काय माहित नसते, तू इकडं असत्यास.
लय काय लक्ष देत जाऊ नकोस बाय. आता
नाही लक्ष देत, ह्या कांना ऐकून त्या कानां सोडून देते.
मग मी पण आता तुझ्या भाऊजीला बोलते की आता काय करायचं, ते बी तसेच केल्यावर मग कसं करायचं?
काय करतेस? समजून घेतेस बाई, तसं आमच्या घरात समजून घेत नाहीत कोण.
घेते.
नुसतं काम काम, प्रत्येक टायमाला टायमाला जाऊ व्हायला पाहिजे सगळं काम.
हम्म.
पहिलं लवकर 3ला उठून करत होतीत, आता 6 वाजल्या तर कोण उठत नाहीत. 3ला उठून दळणं दळायची, मग स्वयंपाक बनवायचा. लक्ष द्यायचं नाही, आपण समजून घ्यायचं. भांड्याला भांड घरात लागत असते. वेळेवर आपण उठून लवकर काम करायची. पहिल्यासारखी कामं आहेत का आता तुम्हाला?
आम्हाला उठायचं होत नाही लवकर, त्या उठतात लवकर.
मग पहिलं
ते सारखं बडबडत असते ते आम्हाला, आम्ही मी लवकर उठते, मी लवकर उठते. आता आम्ही काय त्यांना उठ म्हणतोय, त्यांनी पण झोपू देत की 7 वाजेपर्यंत.
झोपून परपंच होतोय 7 वाजता.
मग आम्हाला नाही उठायचं होत लवकर, थंडी वाजते, काय करू मग?
असं म्हणून चालते व्हय, थंडी वाजत्या, हे होतंय ते होतंय.
बस बाई, तुला माझं घरानं सांगायला आली, तू उलट सांगायलाच मला. राहू दे, जाते माझ्या माझ्या घराला मी.
उलट काय? असं रागाला येऊन चालते का?